गाव कुसाबाहेरची माळ रानं, दूरवर उठलेलं धुळीचं वावटळ आणि त्या धुळीत लयीत दिमाखात फिरणारा एक गट. कुणाच्या खांद्यावर झोळते पोतं, कुणाच्या हातात टाळा मृदुंग, तर कुणाच्या कमरेला एक लाकडी गोल वाद्य. एका हाताने तो त्याला ठेक्यात वाजवत असतो. एक थाप बसते आणि जोश वातावरणात पसरतो. ना शास्त्रीय शिक्षण, ना तालाची मांडणी, तरीही त्या तालामध्ये एक नैसर्गिक ऊर्जा असते. एक अशी ऊर्जा जी लावणी, भारूड या महाराष्ट्रातील लोककलेंना आजपर्यंत श्वास देत आलेली आहे. त्या तालामागची ही कथा आहे एक छोट्याशा पण असाधारण वाद्याची. म्हणजेच आज आपण बोलणार आहोत दिमडी या पारंपरिक महाराष्ट्रातील लोकवाद्याबद्दल. नमस्कार, मी Onkar Dharmadhikari. आपण पाहताय संगीत संगती. दिमडी हे महाराष्ट्रातील लोकसंगीतातील एक पारंपरिक आणि महत्त्वाचे तालवाद्य आहे. हे वाद्य विशेषतः ग्रामीण भागात आणि धार्मिक विधींमध्ये वापरले जाते. दिमडीचा आवाज मोठा आणि विशिष्ट प्रकारचा असतो, जो वातावरणात उत्साह आणि लय निर्माण करतो. दिमडी हे लाकडी किंवा धातूच्या लहान, गोल आणि अर्धगोलाकार भांड्यासारखे असते, ज्याच्या एका तोंडावर चर्मपत्र घट्टपणे बांधलेले असते. त्याचप्रमाणे दिमडीची फ्रेम लाकडापासून किंवा धातूपासून बनलेली असते. याचा आकार लहान कटोऱ्यासारखा किंवा अर्धगोलाकार असतो. काही वेळा मातीची दिमडी देखील वापरली जातात. दिमडीच्या एका तोंडावर चमड्याचे म्हणजेच बकरी किंवा इतर जनावरांचे पातळ आणि प्रक्रिया केलेले पत्रे घट्टपणे बांधलेले असतात. हे चर्मपत्र दोरी किंवा चमड्याच्या पट्ट्यांच्या सहाय्याने फ्रेमला जोडलेले असते आणि त्याला योग्य ताण दिला जातो. त्याची वाजवण्याची पद्धत जर आपण पाहिली तर दिमडी सहसा एका हाताने धरून दुसऱ्या हाताने किंवा काठीने वाजवली जाते. काही ठिकाणी दोन्ही हातांचा वापर करूनही वाजवतात. वाजवण्याच्या पद्धतीनुसार आणि आघातानुसार विविध प्रकारचे ताल आणि लय निर्माण करतात. त्याच्या आवाजाचं म्हणाल तर दिमडीचा आवाज मोठा, स्पष्ट आणि थोडासा प्रतिध्वनी देणारा असतो. चर्मपत्रावर आघात केल्याने धूम किंवा तत्सम असा आवाज येतो, जो लोकसंगीताला एक विशिष्ट लय आणि ताल प्रदान करतो. अनेक दिमड्या एकत्र वाजवल्यास एक प्रभावी आणि उत्साही ध्वनी निर्माण होतो. दिमडीचा वापर महाराष्ट्रातील विविध लोककला आणि धार्मिक समारंभामध्ये आढळतो. त्यामध्ये जागरण आणि गोंधळ. धार्मिक जागरण आणि गोंधळाच्या कार्यक्रमांमध्ये दिमडी हे एक महत्त्वाचे तालवाद्य आहे. देवी देवतांच्या स्तुतीसाठी आणि कथाकथनासाठी विशिष्ट ताल आणि लय देण्यासाठी दिमडीचा वापर केला जातो. त्यानंतर बघूयात भजन आणि कीर्तन. काही पारंपरिक भजनी मंडळांमध्ये आणि कीर्तनांमध्ये मृदंगासोबत किंवा स्वतंत्रपणे दिमडीचा वापर केला जातो. त्याचसोबत पारंपरिक लोकनृत्यांमध्ये दिमडी साथीदार म्हणून महत्त्वाची भूमिका बजावते. नृत्याच्या प्रकारानुसार दिमडीचे ताल आणि लय बदलत असते. ग्रामीण भागात जत्रा आणि यात्रांमध्ये दिमडी वाजवून उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण केले जाते.
त्याचबरोबर काही पारंपरिक लोकगीते आणि कथाकथन कार्यक्रमांमध्ये दिमडीचा वापर ताल देण्यासाठी केला जातो. आता पाहूयात दिमडीचे महत्त्व. दिमडी हे महाराष्ट्राच्या लोकसंगीत परंपरेतील एक महत्त्वाचे वाद्य आहे. हे वाद्य विशेषतः धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांशी जोडलेले आहे आणि त्या त्या प्रसंगांना एक खास ओळख आणि महत्त्व प्रदान करते. दिमडीचा मोठा आणि स्पष्ट आवाज वातावरणात उत्साह आणि लय निर्माण करतो, ज्यामुळे कार्यक्रम अधिक जिवंत आणि आकर्षक वाटतो. आजही अनेक पारंपरिक वादक या वाद्याच्या परंपरेला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. महाराष्ट्राच्या लोककलांमध्ये ही वाद्य जरी साधी वाटली तर त्याचं सांस्कृतिक आणि भावनिक मोल प्रचंड आहे. अशा लोकवाद्यांमधून आपली संस्कृती, आपली लोकपरंपरा आणि गावागावातल्या माणसांचा जीवनरस आपल्याला व्यक्त होतो. म्हणजेच पारंपरिक वाद्यांमागे असतो तो आपल्या लोककलाकारांचा संघर्ष, त्यांची कला, त्यांचं जगणं आणि त्यांची मेहनत. तर तुम्ही कधी दिमडी ऐकली आहेत का किंवा पाहिली आहे का? जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या संगीत मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटी काय तर आपली कला आणि आपली संस्कृती हे जपणं आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन संगीत विषयासह. पाहत राहा संगीत संगती.